नारळ वाढवणार आहे. जा जा. आणि आता ना नाणेफेक करतायत, ते आशीर्वाद देत आहेत. मुलांना तुमचं भाग्य आहे, आशीर्वाद द्या सुद्धा. तुम्ही नारळ वाढवलेला आहे. ए के जोशींनी नाणे.
नमस्कार, मी आविष्कार साळवी, ठाणेकर. अ, भारतीय संघाचा गोलंद अ, महिला भारतीय महिला संघाचा मी गोलंदाजी कोच आहे, म्हणजे बॉलिंग कोच आहे. आणि इकडे आज मला N T Kelkar forty ninth N T केळकरच्या ओपनिंगसाठी मला टुर्नामेंटसाठी बोलवलं, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि आपले जे ठाणे ठाण्यातल्या ज्या स्कूल्स आहेत त्यांना ही जी ऑपॉर्च्युनिटी मिळते खेळण्यासाठी, फारच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आणि चांगल्या ग्राउंड्स मिळत आहेत, चांगल्या विकेट्सवरती त्यांना खेळायला मिळेल, त्यांचं you know क्रिकेटचं कौशल्य दाखवायला मिळेल, चांगलं स्पोर्टिंग स्पिरिट दाखवायला मिळेल. त्याबद्दल मी त्यांना बेस्ट विशेस देतो. आणि ही टुर्नामेंट फॉर्टी नाईन इयर्सपासून चालू आहे, हे ऐकून फार बरं वाटतं. आणि नेक्स्ट इयर फिफ्टीयथ इयर आहे, ती त्यांची गोल्डन जुबली असेल, त्याकरिता पण अगर मी मुंबईत अवेलेबल असेल तर मी नक्कीच येईन सरांना शुभेच्छा द्यायला. बट ही अतिशय चांगली टुर्नामेंट आहे आणि मुलांना खूप खूप शुभेच्छा या टुर्नामेंटसाठी.
आज मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने आणि स्टार स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ही एकोणपन्नासावी N T Kelkar inter school cricket tournament सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आलेत. ज्याने आता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे आविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे. आविष्कारचं या टुर्नामेंटशी खूप अतूट नातं आहे, ठाणेकर आहे, त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही एन टी केळकर टुर्नामेंट देखील तो अनेक वर्ष खेळलेला आहे, त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली. आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील, स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं.